करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. आपण दिवसभर कर्म करत राहतो, काम करत राहतो, परंतु आपण जे कार्य केलेलं आहे त्या कार्यामध्ये आपल्याला सफल यशस्वी होता येत नाही. कारण तुम्हाला तुमचं नशीब जर साथच देत नसेल तर बघा समर्थन उत्तमाचा भाग दिलेला, लोक बोलणारी सुद्धा आहेत, परंतु आपण स्वप्न पाहत असतो. स्वप्न बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवा, कारण लोकांना तेच जास्त चटके देत असतं. म्हणजेच काय, आपण लोकांसमोर आपण आपल्या इच्छा बोलून दाखवत असतो. आपल्याला जे काही करायचं ते आपण लोकांसमोर बोलून जातो, परंतु कृती करण्यामध्ये, कार्य करण्यामध्ये आपण कमी पडतो. मग जे बोलून दाखवलंय त्यापेक्षा करून दाखवा, कारण लोकांना तेच जास्त चटके देत असतं, तेच खुपत असतं. जर आपल्या हातून एखादी चांगली गोष्ट जर घडली तर लोकांना त्रास होतो, आणि जर वाईट गोष्ट घडली तर लोकांना आनंद होतो. विचार करा, मग आपलं नशीब केव्हा आपल्याला साथ देईल? ज्या प्रकारे जर नशीबच साथ देत नसेल तर त्याला मेहनतीची, बघा ज्याप्रमाणे लात मारून जाग करण्याचं सामर्थ्य हे आपल्यामध्ये असलं पाहिजे. आता आपल्याला नशीबच साथ देत नाहीये, कारण दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये सर्व काही प्राप्त झालेलं आहे आणि आपणच विचार करतो, अरे त्याच्या आयुष्यात सर्व काही प्राप्त झालेलं आहे आणि मग माझंच आयुष्य असं का? कारण आपल्यामध्ये जी मेहनत करण्याची तयारी आहे, कार्य करण्याची तयारी आहे ती कमी आहे. दिलेलं काम आपण वेळेवर करत नाही, मग शेवटी आपल्यालाच जागेपणी स्वप्न पाहायचे. आपण झोपेमध्ये स्वप्न पाहत असतो, बरोबर की नाही? जागेपणी स्वप्नही पाहिली पाहिजेत आणि ज्याप्रमाणे नियोजन केलेले आहे त्या नियोजनाप्रमाणे आपण कार्य केले पाहिजे. बघा, एखादं वादळ ज्याप्रमाणे आपण पाहतो, त्या वादळामध्ये एखादा पत्रा असेल, कागद असेल, झाडं झुडपं असतील, बघा धूळ असेल, त्या वादळामध्ये असे काही उडून जातात. परंतु एकदा का ते वादळ निघून गेल्यानंतर वाट मोकळी करण्यासाठी आपण रस्ते शोधत असतो. म्हणजे काय, वादळ येणारे येईल, त्याला कोणी रोखू शकत नाही. संकटे येणारे येतील, त्याला कोणी रोखू शकत नाही. परंतु त्या संकटावर मात करण्यासाठी मात्र आपला देह तिथे सक्षम असला पाहिजे. आयुष्यात कधीही कोणासमोर आपण स्पष्टीकरण देत बसतो, मी माझ्या आयुष्यात असं करेन, मी माझ्या आयुष्यात इतका कार्य करीन की माझ्यासारखं कोणीही करणार नाही. आपण आपला मीपणा, आपला अहंकार लोकांसमोर सांगत असतो. ज्यांना आपण आवडतो त्यांना सांगण्याची गरज नसते, परंतु ज्यांना आपण आवडत नाही ना त्यांना आपण स्पष्टीकरणच देत बसतो. इतकं काही बोलून जातो की आपल्याला शेवटी त्रास होत असतो. म्हणजेच काय, जे लोक आपल्याशी गोड बोलत असतात, बघा, ज्यांना आपण आवडत असतो, आपला स्वभाव आवडत असतो, ती लोक आपल्याला कधीच टाळत नाही, ते लोक आपलं ऐकून घेतात. परंतु ज्यांना आपला स्वभाव खटकतो ना, ते आपल्याला पाहूनच बघा प्रत्यक्षपणे नाक मुरडत असतात, कधीही आपल्याला चांगल्या प्रकारे बोलणार नाही. म्हणजे आपण काय करत असतो, मग आपण नशिबाला दोष देत बसत असतो. अरे मी एवढं चांगलं करत आहे तरीसुद्धा माझ्या नशिबात अशी माणसं काय येत असतात? बरोबर की नाही? समर्थ म्हणाले कर्म उत्तमाची कर. कर्म उत्तमाची जर केली ना, नक्कीच नशीब उत्तम प्रकारे साथ देणारच. कारण आपल्याला प्रवास हा उत्तमाचा करायचा आहे. बघा, समोर प्रवासाला आपण निघालेलो आहोत, न हरता, न थकता आणि न थांबता आपण प्रवास केला गेला पाहिजे. जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत आपल्याला उत्तमतेने आपल्याला आयुष्य घालवायचं आहे. मग आता आपल्याला नशीब साथ देत नाहीये, मग त्यासाठी आपल्यामध्ये समजूतदारपणा असला पाहिजे. कारण लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेत असतात. कारण सर्वच लोक आपल्याला समजून घेत नाही आणि सर्वच लोक आपलं ऐकत नाही. बरोबर की नाही? म्हणून आपली वागणूक कशी असली पाहिजे, ज्याप्रमाणे आपण संघर्ष करत असतो त्या संघर्षातूनच अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येत असतो. हा विकत घेता येत नाहीये आणि दाखवता पण येत नाहीये, तो आपल्या कार्यातून सिद्ध होत असतो. जसे तुम्ही कार्य कराल त्याप्रमाणे नशीब आपल्याला नक्कीच साथ देईल. परंतु नशिबाला दोष देण्यापेक्षा आपल्या कर्माला दोष देणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टींना पुरून उरणारी एकच गोष्ट ते म्हणजे कष्ट. कष्ट करा. आहे त्या गोष्टीत जर माणूस समाधानी राहत असेल तर त्याला त्याच्या आयुष्यात जास्त दुःख येत नाहीये. आपण विचार करतो आयुष्यात आपण समाधानी नाहीये, कारण आहे त्या गोष्टीमध्ये समाधानी नाहीये. लोकांचा पाहून जर आपल्या पोटात दुखत असेल तर आपण समाधानी आहोत का? जेवढं त्याला मिळालेलं आहे ते त्याच्या कर्मामुळे मिळालेलं आहे. त्या कर्मामुळे नशिबाने सुद्धा साथ दिलेली आहे. आणि आपण त्यांचं सर्व पाहून बघा, आपण कर्म करायचं राहतो आणि त्यांच्याच बघा प्रत्यक्षपणे त्यांच्या घरामध्ये काय काय येत आहे, नवीन नवीन वस्तू काय येत आहे, हे पाहण्यामध्ये संपूर्ण आपलं आयुष्य निघून जातं. मग आपलं कर्म राहिलं बाजूला आणि नशीबसुद्धा राहिलं बाजूला. मग कशा प्रकारे आपल्याला साथ देईल याचा विचार आपण स्वतःहून केला गेला पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून चांगल्या विचारांची, चांगल्या माणसांची आपल्याला गरज आहे. वेळेला कोणीही येत नाही, पण वेळ निघून गेल्यावर सर्व म्हणतात ना, मला जरी एक कॉल केला असता, मला जरी कोणी बोलावलं असतं तर मी आलो असतो, अशी लोकं म्हणणारी आहेत. पण वेळेला कोणी उपयोगी येत नाही, हाकेला कोणी धावून येत नाही आहे. समजून जायचं. जर आपल्या शेजारीच आपल्या हाकेला धावून येत नसेल तर समजून जायचं की प्रत्यक्ष आपण तरी चुकत आहोत किंवा ते तरी चुकत आहेत. आपला स्वभाव त्यांना खटकतो किंवा त्यांचा स्वभाव आपल्याला खटकत असेल. म्हणून विचार करा, जगणं आणि वागणं कसं असावं. जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहीत असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांच्याही आनंदाचा मनापासून विचार करत असतात. आपण स्वतःसुद्धा आनंद घेत नाही आणि दुसऱ्यांनासुद्धा आनंदी ठेवत नाही. दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये कसं दुःख होईल, कसा त्रास होईल हे आपण पाहत असतो, परंतु स्वतःच्या आनंदापेक्षा दुसऱ्या आनंदामध्ये तो कसा समाधानाने सुखी राहील याचा विचार करणं खूप गरजेचं आहे, बरोबर नाही? परंतु स्वतःसुद्धा आनंदी राहिला पाहिजे. स्वतःच्या कामाचा बघा आनंद आपल्याला घेता आला तरच त्या कार्यामध्ये, त्या कामामध्ये आपण यशस्वी होऊ आणि त्या कामामुळे आपल्याला उत्तम प्रकारे बघा नक्कीच फळ प्राप्त होईल. आणि काय चुकलं हे शोधायला हवं, पण आपण मात्र कु कुठे चुकलोय हे श शोधत बसतो. आता काय चुकलंय हे नक्की शोधायला हवं ना. लोक आपल्याकडे कोणत्या दृष्टीने पाहत असतात. आपण आपली माणसं मोठी करा, त्याचबरोबर आपोआप आपणही मोठं होऊ. कारण काळाप्रमाणे, वेळेप्रमाणे आपल्यामध्ये सुद्धा बदल व्हायला हवा.
बघा, उत्तम असा भाग दिलेला आहे. आपण कोणाच्या सहनशक्तीचा कधीच अंत पाहू नका. एक व्यक्ती शांत असतो, तो आपल्याला दिसत असतो, परंतु शांत असलेला माणूससुद्धा घातक असतो. म्हणून माणसाची खरी दौलत ही चांगले विचारांची आहे, बरोबर की नाही? म्हणून चांगल्या कार्यात चांगली माणसं नक्कीच येत असतात. आपण सुद्धा आपल्याबरोबर लोक ही येणं गरजेचं आहे. आपण आपल्या कार्यावर विश्वास ठेवून ते कार्य यशस्वी कसं होईल आणि त्याचप्रमाणे जसं नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाप्रमाणे ते कार्य कसं करता येईल हे जाणून घ्यायचं आहे. जसे आपण कर्म करू त्या कर्माबरोबरच नशीबसुद्धा आपल्याला साथ देईल, बरोबर की नाही? परंतु नशीब जर आपल्याला साथ देत नसेल तर नशिबाला दोष देऊ नका, तर नशिबापेक्षा आपल्या कर्माला दोष देत बसा. दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यात काय चालू आहे हे शोधा. कारण दुसऱ्यांच्या आयुष्यात कितीही काही आलं तरी ते बघा प्रत्यक्षपणे त्यांच्या नशिबामध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्यांनी त्यांचं कर्तव्य पूर्णपणे पार पाडलेलं आहे. आपण त्यांच्याकडे जर पाहत बसलो तर संपूर्णपणे आपलं आयुष्य निघून जाईल. कारण वेळ कोणासाठी थांबलेली नाही आहे. आपण स्वतःहून विचार करायला हवा आणि आपल्याकडे जेवढं काही आहे त्यामध्ये समाधानी नक्कीच असलं पाहिजे. ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.